नमस्कार, Tasty Bites with Amruta मध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळा आला की आंब्याचे विविध प्रकारचे पदार्थ आठवतात. आज आपण बनवणार आहोत एक गारवा देणारा, गोडसर आणि एकदम क्रीमी घरगुती आंबा आइस्क्रीम. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि फक्त काही साहित्यांमध्ये तयार होते. चला तर मग झटपट करूया आंबा आइस्क्रीम. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा आणि पुन्हा भेटूया नवीन चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि आनंदात रहा.